अरे शपथ, बघा काय गाईस, आंबेच आंबे. काय आहे काय आहे?
रे काटात आया. काय आहे? तोडू नको, तोडू नको. ए ए
यो बघ इकडे आहे, यो बघ, यो बघ केवढं खाली आहे, यो बघ.
चल आमचे आंबे आहेत. तुझा तू कशाला आलाय?
तोड लवकर तोड.
नको ना.
अरे नको.
ये, चल लवकर बाबा जवळ.
ही लसला.
तर जय सद्गुरू, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आता आपण चाललो ते म्हणजे आपल्या फार्म हाऊसला मुरबाडला. अं, कमीत कमी पाच सहा महिन्यानंतर चाललो. पप्पा जातात दर महिन्याला फेरी मारतात, तर आम्हाला काय गावाला भेटत नाही दर महिन्याला. तर आता समर वेकेशन आहे, तर म्हणून आंबा काढायचा, सगळा काढायचा, जॅकफ्रूट आहे, जाम काय काय आले. तर तुम्ही सगळ्या बघशालच ब्लॉगमध्ये एन्जॉय कराल. तर चालू फार्म हाऊसवर आम्ही चौघं आणि दीदी आणि बाबू येते. जिजूला तर काय सुट्टी नाही म्हणून जिजू आलात तर नंतर येतील, मामाचा पण नंतर येतील आलात तर, त्यांना पण काम आहे.
आलो
आणि नाना नानीचं पण बघू, ते बोलले आले तर येऊ, आला तर तुम्हाला दाखवीन. तर आपण भेटू डायरेक्ट दीदीच्या इकडे. तर बाबू सगळा घ्यायला चाललोय, तर चला आपण डायरेक्ट भेटू तिकडेच. बाबूला बघा सायकल घ्यायला आलं, माहिती नाही त्याला.
प्लास्टिक टीव्हीच आहे, जरा खाली पडलं. प्लास्टिक होती, ती पडली आता काढलं का.
त्याला स्क्रॅच पडले त्याला.
खुश होईल ना बाबू?
जाम येडा.
आपण त्याला सरप्राईज देऊ. घेतलेली आहे,
तो ती आपण घेऊ, ती मस्त दोघांना घेऊया.
जाम खुश होईल.
हॉर्न मारा, हॉर्न मारा.
पोचलो बघा दीदी त्यांच्याकडं. काय आहे?
यो बघ.
ए नागेश शेठ, ऐ जा जा जा, कुठे येते तू? पप्पा याला नाही घ्यायचं, बंद करा. तू नको येऊ. ऐ कुठे चाललो आपण? कुठे चाललो? कोकोचे. सगळ्यांना हाय कर. माऊचे बघ, सगळ्यांना जय सद्गुरू कर. अय्या गोटी तुझ्याकडे. सगळ्यांना जय सद्गुरू कर.
बाबू जय सद्गुरू कर, जय सद्गुरू कर, जय सद्गुरू कर, जय सद्गुरू कर.
तुझ्यासाठी गिफ्ट घेतलंय बाबांनी, तुझ्यासाठी काहीतरी घेतलंय.
तुला सायकल पाहिजे
जय सद्गुरू कर पहिला सगळ्यांना, जय सद्गुरू कर.
ए तुला सायकल पाहिजे?
बाबू? सायकल पाहिजे तुला?
पिक पिक पाहिजे?
मग जय सद्गुरू कर लवकर, जय सद्गुरू कर.
जय सद्गुरू नीट कर. काय आहे?
पूर्ण टाकी आहे ना इकडून.
ए चल, काय इकडे बघा दीदी पण आले. आता डीमार्टला जरा सामान भरायला, कारण की चालल्या होते म्हणजे फार्म हाऊस व एक हफ्ता नाही तर एक हफ्ता जास्त तरी जाऊ, म्हणजे डिसाईड केलंय दहा तारखेच्या आधीच येऊ, आठ नाही तर नऊ तारखेला.
जेवतो पण मी
बघते बघा कैसा काय बघते.
मी
तर चला जरा शॉपिंग करू डीमार्ट मध्ये वन वीकची. चाललास?
चहा पावडर
चल घे घे गाडी गाडी.
यांची शॉपिंग आया चालू झाली. घे पिल्लू, ठेव. तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
होय, वन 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 फक्त.
हाय हाय कर सगळ्यांना, हाय कर. चलो, thank you. घेऊन जायलेला आहे आणि भाई आणि दीदी इथं खावायला घेतात नाश्ता. यांचा नुसता टाइमपास चाललाय. कौशी गेलाय भाई. कुठे ऐक, कुठे बसलाय तू? चल ये खाली ये. हा हवा सुटले. तर मम्मी पप्पा काय घेऊन आली? आवड टाइम लागते.
मग ए बाई, यो तुला, यो तुला.
तर चला आता भेटू डायरेक्ट फार्म हाऊसवर. जर मधीन काय झालं तर दाखवीन, नाही तर डायरेक्ट आपण फार्म हाऊसवर भेटू. बाय. पोचलेलो हो सरलगावला आणि मम्मी इथं थांबले. मार्केट भरलाय, वीकली मार्केट भरते गावा साईडला त्याचा आणि सुकामावरा घ्यायला थांबला.
चवलाच बघू तू. खाडींचा दवला हाय बघू. किलो नको मला तेवढा, दोनशे रुपये. गावला धसायचे पुढे. तिकडे घेतली मी नाही घरी मच्छी.
आम्ही पण जाणार आहोत. अगं, आम्ही पण जावायचो.
Kharegaon ठाण्याशी आलोय.
सुकामावरा घेऊन जायलेला आहे. ह्यो घेतले तो कृष्णा अंकलला. आमचा सगळा पावसाळ्यांचा स्टॉक भरून जायलेला आहे. तर यो कृष्णा अंकलला जो तिकडे आपला फार्म हाऊस सांभाळते त्यांना घेतले. तर भेटू आपण डायरेक्ट आता फार्म हाऊसवर. चला बघ कसं टांगलाय.
कोकरायला जायचं बाहेर आंबा कारण जायचं.
काय वा
नको ग मम्मी, पागल आहे का?
तो तो माहिती आहे ना, चैतू चैत्राली मध्ये
मम्मी कोकणात गेलो तेव्हा कसं काढलेलं आपण?
तेव्हा तर टेन्शन काढलेला आपण.
डेंजर रस्त्याला जाय दिसते ते थांबवायची गाडी.
तया थांबवायचं. आम्ही जेव्हा कोकणात गेलतो ना तेव्हा आवरा आंबा चोरलेला ते कोकणात. प्रत्येकाच्या बागान जाऊन गाडी थांबवून आम्ही आंबा चोरलेला.
बागान घुसून आम्ही काढायचो.
कुठे आलो आपण? आंब्याची भरली मजा.
आवा फायनली सुकून. कृष्णा अंकल बरं आहे ना?
हो खालची फणस आहे बघ.
कला झाकले यो ऐसा झाकले कला.
चार फल खपलं वाटतं.
फायनली पोहोचलो आपल्या फार्म हाऊसवर. सुकून भेटले जाम. महिन्यांशी यायला बरं वाटतंय. नंतर जाऊ ते आंब्याचे बागान बघायला. आंबा फुल एक्सायटेड आहो.
तुझे आंबे बघ, आंबे यो बघ, झाडच आहे ह्यो आंब्याचं.
इकडं पण आयलंय. आई शपथ, या वर्षी यो पण झाड भर हात म्हणजे यंदा आंबा हात.
बघ. यो यो मेन आहे.
मागच्या वर्षी काहीच आंबा भेटला नव्हता, पण यावर्षी हात. डोरू
अय कोंबड्यांनी जीवन जीवन
ए कुठे आलो आपण? बघ बघ हलू
चप्पल घाल पहिला जा.
बाबा, आई शपथ मम्मी,
बाई
बाबा बाबा झाड पण मोठा जाईल ना जाम.
इथं बघ, हाताजवळच आहे. ए दीदी, ओय
खाली उतर ना. अरे तिकडशी बघ ना.
ए हात नको लावू.
अजून गेला नाही तो, काय डेक आतमध्ये येऊन गेले नाही.
अरे इथं बघ, इथं दिया, इथं ये, इथं इथं बघ.
कृष्णा अंकल भारी काम केलेस तुम्ही.
नाही नाही, कृष्णा अंकल नाही, त्याच्या पप्पानी कृष्णा अंकल
कृष्णा अंकली नाही
कृष्णा ना, कृष्णाने केला.
करायला.
पप्पाने केले, मला वाटलं अंकलने केले. आवरा भारी काम.
बोला करायला. कृष्णा अंकल असं टोपला लक्ष्मी करा पण.
यंदा जाम आंबा आयला आणि बरा वाटते.
भाई, हे काढ पहिले, हे काढ.
ए डोरू,
बाबू ही पकड दीदी, एक मिनिट, ही पकड बाबू, ही पकड.
तो ते झाली होती कृष्णा अंकल लावलं, कृष्णा अंकलनी नाही, सगळं बाबांनी केलेलं आहे.
ए इकडे पण आले. पप्पाने केले का बाबाने केले?
बाबाने केले त्या. ह्यो आमचा ह्यो आमचा कृष्णा अंकल.
मग भारी काम. हे आमचा कृष्णा अंकल. कृष्णा अंकल हाय करायचा.
दिया.
दीदी
ए सायकल कोणची आहे?
अरे तुला नाही आणली, तुला नाही.
बस
बाबाला thank you बोल.
बस तू बस. ए बाई, इथे पाय ठेव, इथे पाय ठेव.
पोचतान का?
पोचतांचे नाही आता पाय ठेव.
थोडा पुढे बसव, थोडा पुढे बसव
ये
बाई, थोडा पुढे बसव त्याला.
नाही मम्मी, तो वर बरोबर आहे.
सामान काढायला घेतले आणि आम्ही चाललो होते आंब्याच्या बागात आंबा बघायला.
ए,
रेवत नाही आता आयल्या होतं, पहिला बघून घेऊ. येते तिथं चाललो. कोंबड्या उन्हामुळं झाडं जाम मरतात. अरे शपथ, बघा काय गाईस, आंबेच आंबे.
ना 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 ना.
हात नको लावू, चल.
चल बाबू, ये बघ काय, ये बघ काय,
ऐसा बघ, यो बघ, जमिनीला टेकलाय. यो बघ, जमिनीला टेकलाय. जा.
कवरे खालपर्यंत आयलं.
तो बघ, तो बघ, ते बघ, त्या झाडावर बघ.
अख्खं भरले.
ते पुढचं झाड
मागच्या वर्षी भेटलेला का आंबा आपल्याला?
गेल्या वर्षी कवडं
कोणता?
हे बघ.
पंधरा भेटलेला फक्त खावायला.
हे बघ, हे बघ कैसा. हो हो.
अर्धा आंबा तर असंच खरलं, वादळ वाऱ्यामुळे पण जाम आंब पडलं, वापस उन्हामुळे अर्ध खरलं, मधीन पाऊस पडला तेव्हा अर्धा आंबा खरलं. तरी हात आंबाचा बरं वाटलं. आम्हाला वाटलं आंबा काय भेटणार नाही यंदा पण, पण आंबा हात आता बरा वाटते जरा. आयल्या वेळेचा काहीतरी बरा वाटते. चला आता बघू आंबा कवा काढता, उद्या काढू का कवा, पप्पा वय सगळा, कारण की असं रोज तीन चार तीन चार आंबा पडतान खाली खरतान. कृष्णा अंकल फोन करून सगळा सांगता आम्हाला, शेट आंबा खरल्यान लवकर या, आंब कवा येशाल. बघू, जाम दिवस आयला होतं पप्पा वय, आता कवा काढायचा. हे बघ काय आहे, मँगो आंबा. चप्पल नाही तिथे त्याचे, काटा बिटा लागल.
ऐ,
काय आहे
रे काटा आया.
ए, काय आहे?
काय आहे?
तोडू नको, तोडू नको.
ए ए ए
ये बघ इकडे आहे, ये बघ, ये बघ केवढ्या खाली आहे, ये बघ.
चल आमचे आंबे आहेत, तुझा तू कशाला आलाय?
तोड लवकर, तोड.
नको ना,
अरे नको, ही लस लागल, लस लागल, लस लागल.
ये, चल लवकर बाबा जवळ. पळ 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 बाबा जवळ जा लवकर, जा पळ.
बस ना, वन बस ना तुला बस. आमचा अबू एकट्यानंच खुश. आमचा अबू आंब्याला जाम येडा आहे.
आवरा येडा येडा भाई भाई.
येडा म्हणजे कोणा देणार पण नाही. जरा आता आवरावर आवरे महिन्यांची आलं होतं, सगळा आवरावर करायला लागल. भेटू डायरेक्ट नंतर.
थोडे लागले
बघितलं आईला गुच्छा अख्खा.
ते गेटाची इथे बघितलं का गेटा?
मम्मी कैसा वाटते तुला?
इथं काय आहे ग? माझ्या घरी आलो मी.
त्यांनी आंबे जाम हे केलं नारळ.
ठरलं
पण तरी पण यंदा भेटलं ना मम्मी आंबा, मागच्या वर्षी काही नव्हतं ना.
एक डझन पण नव्हतं आंब. टेंगे टेंगे टेंगी टेंगे टेंगी. अजून
हे बघा आंब आज पडलेलं झाडावरशी. कृष्णा अंकलनी सगळं काढून ठेवलं. वास घेती येरी. या लवकर लवकर फार्म हाऊस आंबा काढायला, नंतर बोलू नका बोलवला नाही करून. बघा बिचारीला रेवत नाही, ती लगेच आंबा कापायला गेले.
तू तयाच राहा, तू नको जाऊ.
याच्यासाठी आलीस तू आमच्याबरोबर? हा
तू तयार.
मम्मीने बघ आंबा कापला.
हम्म
सुहाद आ गया. बाबू ये लवकर, ये बघ काय.
जाम गोड आहे आंबा. तर गुड मॉर्निंग. सकाळचा वाजलेला हा दहा. काल असं काय शूट केलं नाही रात्री, कारण सगळं आवरता आवरता लेट झालं आणि कॅपॅसिटी पण नव्हती. सगळी झोपले होते आवरून. साडे साडेतीन का काहीतरी झोपलो. आता सगळी उठलेलो आहे. अय कुठं फिरते बाबू बघा काय गोटी. चल आंबे शोधायला. हा बाबा बघा गौरी सुटले. पप्पा सकाळी उठले तर पप्पाला पडलेला आंबा भेटलं. पप्पांनी इकडचाच दारावरच उचललं. आता चाललं होतं आम्ही त्या साईडला. बघू आंबा गौरव पडलं ते सगळं. आता आंब्यांना पिशवी घेतले. हा पप्पा बसले. तू पण येते? चल कुठे जायचा? आंबे कशाला? आंबा आहे. चल दाखव कुठे पडले. जाम ऊन आहे कडक वाला ते पण. इकडे मावशी आहे.
बाबू नको तिकडे जाऊ.
जोंबलते का रे तुला? एवढे भेटले. चल आता चला. दे पकडते दे. सगळ्यांना सांग या या. इकडे बघ, इकडे बघ कॅमेरामध्ये. सगळ्यांना बोल या या. चल भाई. तुम्हाला चेरीचं झाड पण दाखवते, थांबा. चेऱ्या पण आलेल्या. चेरीचं झाड बघ कौशी कौशी आयला.
तिथं बघ, ती बघ मोठे.
ही बघा चेरीची फुलं.
हे बघ.
इथं बघा वांगा आहे झाडाला. थांब
काटल एकच आले. ए इथं फुलं आहे तिथं.
इकडं पण पडलंय.
बाबू जा, नीट जा, नीट जा, नीट जा, जा जा जा, काय नाही करत, जा.
मी जात. कुठे आहे कोकोजा?
दोन पडले.
तिथं पडलं. जा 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 लवकर घे, लवकर घे.
उचल उचल आंबा उचल लवकर.
बिचाराच्या टकल्याला आम्हाला लागतात. जा लवकर उचल.
अरे तो आंबा उचलला, तिच्या बाजूवर बघत बसले.
नीट ये, नीट ये.
ये. हा
आई कंची आणला.
बघू.
बघू कसा एक दे मला.
A few hours later.
सगळी गणपतीची तयारी चालू आहे नानासांची.
काय घेऊन आले का?
बाबा बरे आहेत ना? बरी आहे ना?
कोणी
हो, चिंबोरी बघ, हे बघ चिंबोरी बघ, हे बघ.
बाप्पा चिंबोरीवर बसलाय.
आहे चिंबोरी आहे.
फांगडा पाहिजे तुला? फांगडा तुला पाहिजे?
हा, वाव.
जा पुढे पण मस्त आहेत बघ, बारीक आहेत बघ, पूर्ण लाईन आहे.
घरी आहे ना जय जय?